Audio Jungle. Audio Jungle.
अनेक वर्ष त्यांनी जेई पासून, कनिष्ठ अभियंतापासून सुरुवात केलेली आहे आणि आज आम्हाला हे अभिमान आहे की पुणे सारखं पश्चिम महाराष्ट्राचे प्रादेशिक संचालक म्हणून भुजंगराव खंदारे साहेब आपले या परिमंडळाचे मुख्य अभियंता आणि कार्यकारी अभियंता सुद्धा या परिमंडळामध्ये. आता समोर बसलेले आमचे बहुतांशी त्यांचे वर्ग मित्र असतील, I T आयचे मित्र असतील, ऑपरेटर आहे, ड्युट्या केलेल्या आहे. आता हे सर्व काही सर्व सबस्टेशन असं होण्यासाठी आता वेळ गेलेला आहे. आता काय आपल्याकडे होत नाही.
यानंतर.
आज आपण सर्व ज्यांच्या ज्यांच्यासाठी जमलो आहोत त्यांना आपण सगळे आदरमूर्ती खूप टेक्निकल टर्म्समध्ये बोलत आहोत, पण माझ्यासाठी ते सिम्पली काका आहेत, संकेतचे वडील आहेत. कारण की जे हे आदरमूर्ती या सगळ्या शब्दांनी कुठेतरी एक डिस्टन्स येतं आणि मला वाटतं तेच डिस्टन्स काका म्हणल्यावर आम्हाला कधी जाणवत नाही. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, फक्त एवढं सांगेल की हा जो प्रवास होता तुम्ही नेहमीच चेरिश केला असणारच, पण आम्ही तुम्हाला जेवढं बघितलंय की एक म्हणजे
तरी बोलायची संधी मिळते का? खर तर मी जर थोडस पाच मिनिटापेक्षा पुढे गेलो तर तुम्ही सलगपणे टाळ्या वाजवा, म्हणजे मला पण थांबता येईल. आज या ठिकाणी सर्व गुण संपन्न हा जो शब्द आपण ऐकतो त्या शब्दाला साजेस असं नेतृत्व आमचे मार्गदर्शक श्रावणजी कोळनूरकर साहेब हे या ठिकाणी आज सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांचा हा कार्यक्रम.
एक जानेवारी एकोणीसशे नव्वदला माझं ट्रेनिंग संपलं. संपल्यानंतर झिरो बजेट लागलं होते एटी एटला. तर तेव्हा मग ट्रेनिंग संपल्यानंतर मग मला असं वाटलं की झिरो बजेट आहे, आपण कुठेतरी प्रायव्हेटला नोकरी करावी. तेव्हा मी गोयल बजाजला इंटरव्ह्यूसाठी गेले. गेल्यानंतर मॅडमनी इंटरव्ह्यू घेतल्यानंतर मला सांगितलं की सध्या जागा रिक्त नाही आहे, जेव्हा रिक्त होतील तेव्हा तुला बोलून घेऊ. मग त्यानंतर मग एक आठ दिवसानंतर मला कोळनूरकर साहेब भेटले. भेटल्यानंतर मग त्यांना सांगितलं मी आता औरंगाबाद सोडून जात आहे, आता औरंगाबादला मी राहणार नाहीये, कारण मला रिक्त जागा असल्यामुळे मला सध्या नोकरी तिथे बजाजला नाही म्हटले मॅडम.
सर आलो, चला.
चला,
या सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, कारण जन्मदाते तर जन्म दिलेच, पण त्यानंतर जर कोणी पालन पोषण करणार असेल तर म्हणतात जन्मदात्यापेक्षा पालन करणारा सर्वश्रेष्ठ असतो. आणि आज हे पालन करते काका काकू माझे समोर आहेत आणि या कार्यक्रमाच्या अतिव्यस्ततेमुळे त्यांना मला स्टेजवर आणता आलं नाही. मी आधी दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्यांना स्टेजवर बसवून मला हे सगळा सोहळा त्यांना दाखवायचा होता. कधीतरी काहीतरी माणसाची खंत राहून जाते. आपल्या सर्वांसमोर सर्वांच्या समक्ष मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाला प्रचंड विलंब झालेला आहे, म्हणून मी माझं मनोगत अतिशय मोजक्या आणि थोड्या शब्दामध्ये व्यक्त करणार आहे. माझ्या या सर्व जडणघडणीमध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सर्व जडणघडणीमध्ये माझे हे पालक, माझी महावितरण कंपनी, माझी माय आणि आपण सर्वजण आहात. या अतिशय महत्वाच्या वेळेला माझ्या महावितरणच्या शेवटच्या दिवशी आपण माझ्या कार्यक्रमाला आलात, त्या सर्वां त्याबद्दल आपल्या सर्वांचे, माझे नातेवाईक उस्मानाबादहून आलेले आहेत, माझे मेहुणे आहेत, माझ्या सासूबाई आहेत, त्यानंतर माझ्या मिसेसचे मामा आहेत, त्यांचे मेहुणे, ह्या सर्वजण आलेले आहेत, माझ्या पुतण्या आहेत आणि माझे बंधू गावाकडून आलेले आहेत, माझ्या बहिणीचे मिस्टर गावाकडून आलेले आहेत. या सर्वांचा आणि आपण अतिशय अशा धावपळीमधून वेळ दिला याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे, आपल्या सर्वांचा ऋणी आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. फार बोलून फार काही तुमचा वेळ मी घेणार नाही, कारण अनेक गोष्टीला आज वेळ झालेला आहे. अजून सन्मान व्हायचे आहेत, आपले भोजन व्हायचे आहेत, त्याबद्दल सर्वांचा मी आज या ठिकाणी ऋणी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीने संघटनेचे केंद्रीय कोषाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित मराठवाड्याचे मानद सचिव व प्रधान यंत्रचालक महावितरण यांचा आज सेवानिवृत्तीचा सोहळा आणि सत्कार समारंभ आयोजित होता. या सत्कार समारंभाला व्यवस्थापकीय सहव्यवस्थापकीय संचालक माननीय श्री राहुल गुप्ता साहेब आणि पुणे प्रादेशिकचे संचालक सन्माननीय भुजंगराव खंदारे साहेब, मुख्य अभियंता संभाजीनगर जे आपले पवनकुमार कचोट साहेब आणि मुख्य अभियंता भांडूप सुनील काकडे साहेब, अधीक्षक अभियंता शहर संभाजीनगर कालच ते सेवानिवृत्त झालेले आहे शांतीलाल चौधरी साहेब, त्यांच्याही सत्कार आणि बीडचे अधीक्षक अभियंता श्री प्रेमसिंग राजपूतजी आणि आमच्या केंद्रीय संघ केंद्रीय अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब बाकरे पाटील आणि केंद्रीय पूर्ण नेतृत्वच्या उपस्थितीमध्ये भानुदास चव्हाण सभागृहामध्ये एक थाटात माटात एक कार्यक्रम संपन्न झाला सत्कार समारंभाचा. आणि या सत्कार समारंभाचा औचित्य साधून संघटनेने या मान्यवरांच्या समोर आणि शासन दरबारी एक प्रश्न निवेदन एक चार दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री ऊर्जा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नावाने एक निवेदन परवा महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेने मध्यवर्ती कार्यालय संभाजीनगरमध्ये ठराव
हॅलो, ऍक्टिवाची चावी सापडलेली आहे. स्टेजवर साहेबांचा सत्कार करत्या ठिकाणी सापडले आहे.
ठराव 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 पास केलेला आहे.
ज्यांची कोणाची असेल त्यांनी घेऊन जावे.
त्या ठरावामध्ये प्रामुख्याने ठरावा ठरावामध्ये प्रामुख्याने जो केंद्र सरकारने यू पी एस पेन्शन योजना लागू केली आणि तात्काळ महाराष्ट्राने मंत्रिमंडळाने ती पेन्शन महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केली आणि महावितरण, महानिर्मिती, महापारेषण याही शासनाचे अधीन तीन कंपनी आहे.
ऍक्टिवा गाडीची चावी सापडलेली आहे.
या तीन कंपन्यामध्ये सुद्धा I S शासनाचे आहे आणि केंद्रीय आपले त्याचे अध्यक्ष ऊर्जा मंत्री महाराष्ट्र शासनाचे आहे आणि ऊर्जा सचिव हे महाराष्ट्र शासनाचे असतात. यामुळे संघटनेने ठराव पास केला की यू पी एस योजना एक लाख वीज कर्मचाऱ्यांनी लागू करावी, कारण कोणतीही योजना पेन्शनची आम्हाला एकोणीसशे शहाण्णव मध्ये ठराव पास झालता विधानसभामध्ये आमच्या त्या आणि विद्युत मंडळामध्ये ठराव पास झालता.